Hi, good morning. आज डे फोर्थ आणि वार आहे सोमवार. तर आज जरा उशिरा चालू केला मी ब्लॉग, कारण काय झालं, <clears throat> आज ह्यांना आणि आबांना जायचं होतं डॉक्टरकडे. मग ते मॉर्निंगलाच फाय फिफ्टीनला फाय थर्टीला फाय थर्टीला गेले आणि तेव्हा मला उठवलं की आम्ही चाललो आहे म्हणून. तर काय त्यांना नाश्ता वगैरे करायचा नव्हता सकाळी आणि काल थोडं एडिटिंग करताना मला पण रात्री बारा वाजून गेले होते, मग त्यामुळे झोप खूप होती डोळ्यावर. मग हे बोलले की ठीक आहे जा तू, हे कर, झोप जा. मग ते गेल्याच्या नंतर झोपले आणि मग उठलो किती वाजता, पावणे सातला. पावणे सातला उठलं, मग आरूची तयारी. आणि काय झालं, आरूला आज टिफिनला रात्रीची पावभाजीच पाहिजे होती, कारण तिला प्रचंड पावभाजी आवडली होती. ती बोलली मम्मा मला हीच पावभाजीच दे, माझ्यासाठी ठेवून दे हा थोडी. तर मी बनवली होती जास्त, मला माहीत होतं का ती असंच काहीतरी ॲटलिस्ट मॉर्निंगला नाश्त्याला वगैरे तरी खाईल. तर नाही, मला टिफिनलाच दे, मला टिफिनलाच दे. मग आता तिला टिफिनला दिला. आता गेली ती स्कूलला आणि आता बसली. मग म्हटलं चला आता थोडंसं बोलूया तुमच्याशी आणि मग बाकीची कामं करायला घेऊया. तर आता हे गेलेत दोघंजणं डॉक्टरकडे, तर ते येतील, मला असं वाटतंय दुपार होऊन जाते त्यांना यायला, तीन वगैरे. कोण तयार झालंय रे छान छान? अरे बापले, माऊची मैत्रीण पण आली का? अरे आज तू फ्रॉक नाही घातलं? हा, तू फ्रॉक घालते म्हणून आज तिने फ्रॉक घातलं. ए काऊ, आज तिने फ्रॉक घातलं. ती बोलते काऊ रोज फ्रॉक घालते, मला फ्रॉक घाल, म्हणून तिला फ्रॉक घातलं मी आज. हा मग इकडे बघ बेटा. ए माऊ इथे उभी राहते. हा, हे फ्रॉक आहे ना माऊच्या मामाने घेतलेलं, ती एक वर्षाची असताना, तर तेव्हा खूप छान होत होतं, मस्त होत होतं फ्रॉक. पण तेव्हा ना ही घालतच नव्हती गाढव, तेव्हा तिला टोचायचं नको म्हणायची फ्रॉक मला. आणि आता आता समजायला लागलं, आता मैत्रीण घालते म्हणून मग मला पण फ्रॉक, मला पण फ्रॉक चालू असतं. आता चालली फिरायला. फोन देऊ? हा बघा, हा आहे आमच्या माऊचा फोन. माझा सर्वात पहिला फोन आहे हा मोटोरोलाचा. तो आता ते माऊचा आहे. हा माऊ कुठे घेऊन चालले फोन? काव्यासोबत फिरायला. मग फोन कशाला पाहिजे? ऐ फोन कशाला पाहिजे पण? जमते का? हा झाली झाली, घातली घातली बरोबर.
किती तो स्ट्रगल. हात नको लावू, छान दिसतायत. मी घालू
नको.
मी घालू चप्पल तुला? बेला बघ कशी ऊन हे घ्यायला बसली, उन्हाला बसली ना बेला.
मम्मी.
हा घालते, हा घालते. हम्म टाक पाय. तो नाही, तिकडचा पाय. हा हा टाक. हा व्हेरी गुड. आता कसं, आता हा हम्म हा शाबाश.
मी पण पाय टाकले. मम्मी फोन दे ना,
घे बाई घे.
दे ना.
हो सगळं तुम्हाला हातात पाहिजे, घ्या. ए कोणाचा फोन आहे पण? आईचा फोन आलाय. काय बोलते आई?
काय
आई काय बोलते?
मी
कट करते
नाही.
मग बोलते. हम्म. तर चष्मा वाकडा झाला, चष्मा वाकडा झाला बाबू. तर जसं की तुम्हाला मी सांगितलं सकाळी की आरूला मी पावभाजी दिली आणि त्यातलीच थोडीफार पावभाजी उरलेली ती मी पण खाल्ली. आणि आता प्रश्न राहिला माऊचा, तर म्हणून माऊसाठी हे बनवते मी ॲपलचं हे काय बोलतात स्मूदी, ॲपलची स्मूदी बनवते. तर त्यामध्ये मी एक ॲपल कट करून घेतला आहे.
मम्मी मम्मी मला
थांब, माऊचं मध्ये मध्ये काय चाललंय बघा. आणि त्याच्यामध्ये टाकले तर तीन चार खजूर आणि त्याच्यात दूध टाकून आता चांगलं मस्त स्मूदी बनवून देते आणि माऊला पण देते.
मम्मी मम्मी मला नको ना. मम्मी मला दे ना,
माऊला आमच्या किती घाई असते बघा. काय बघायचंय?
मला हे बघायचे.
ज्यूस. आणि बघा आमची स्मूदी तयार झालेली आहे आणि आता ती माऊला मी या कपमध्ये टाकून देते. कशी आहे? मस्त आहे. मिशी आली तुला, मिशी मिशी आली. पी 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 पूर्ण पूर्ण पी. हा हा ज्यूस आहे.
मम्मा रुसे रुसे
हा हा ज्यूस पी. इकडे बघ, <laughs> मिशी आली बघ किती छान. मी कशी बाबा ना तू काढू नको, बघ कशी केलीस.
ते नको आता तिथंच ठेव. ते.
त्याच्यावर ठेव थोडंसं.
चला, ओपनिंग केली मी.
एक, दोन, तीन, चार,
मी पण ओपनिंग केली.
पाच.
रॅन्डमली मारते ओपनिंग.
हा, बस झालं, ते ठेव आता, ते नको घेऊ. तुला नंतर देतो आता.
मारेल.
पण मी तर क्लीन आणि कवरच
नको.
भर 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 आहे ते मेरा.
घ्या बा.
पण मी असं
हात काढतात.
पप्पा
हम्म, आता पप्पाची लॉटरी.
अर्धा सर्कल घेतो.
ए ए ए ए एकच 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 एकच.
एकच एकच.
हो मम्मी
<laughs> काय होतंय?
पाणी पाणी पडाल.
एवढ्या पाणी द्या तिकडे, तुमच्याकडे पाणी.
हम्म, दे पाणी दे मला. थांब थांब थांब.
तुम्ही वेगळे घेतले ना? ते त्यातले आहेत ना?
ए हत्ती दादा,
ए हाती ना
हाती राजा कहा चले बोलते ती. मस्त होती एवढी भारी. बाबांची ती, बाबांची, बाबांना भेटणार. अरे पप्पाचीच आहे वाटतं. पप्पाचा डोळा होता त्याच्यावर.
मला दिली बाबा, मला दिली तेवढी.
ए मी आहे ना लगेच कुठं कर हातात मध्ये.
हात मागे घे ना. आमच्या हात आहेत का असे? हो, खूप छान.
किती किती आहेत किती आहेत किती आहेत?
मम्मी
दोन.
बस इथे लाव, इकडे ह्या लाईनीत लाव.
बाबांचे. अरे तू आतापर्यंत एकच थोडी काढली. अरे अरे
क्लीन आणि कवरची आहे. चल माझ्याकडे.
हा घे ना. ये
आता परत परत लावा ना, असे असतात.
बस, सगळे थोडी परत लाव.
मैं जीत गई है, तू हार गई तेरे दस है दस.
हा, एक एक लावा आता. एक काळी काळी ठेवा सगळी.
हा नाही नाही आबा, दहाचीच लावा.
बस.
मी लास्ट काढली ना, मी माझ्याकडून लाव.
हा,
ए काळी ठेव.
ठेवली ना, चार झाले ना मग.
अरे ठेवले ना, चार झाले ना चौघांचे. पाणी दे पाणी.
यार थांब, मी मारून देतो, थांब.
आयला तू आणि मी दोघी पण काहीच नाही भेटला आपल्याला. किती लावायचे बोला. चल तू आउट गेम मधून. तुम सिर्फ देखने का काम करो अभी. अभी हम तीनों के पास पैसा है.
एक, चार, तीन, चार, नव्वद आहे.
ए रडायचं नाही, गेम असाच असतो.
नव्वद लाव, नव्वद.
नव्वद का शहाणे माझं बघ हे काढतायत.
त्यांचे नव्वद आहेत ना, ज्याच्याकडे कमी आहेत लास्ट तोच लाव. सात,
हे किती असतात? चाळीस साठ सत्तर आहेत.
पन्नास लाख ते छान, मग नव्वद होणार.
बघ कसे काढतात मॅडम पैसे.
पन्नास.
ठेव तसंच.
मला पण
हा ना.
मी काढू
आली मी.
चॅम्पियन मम्मी आहे आता.
मी जिंकली बघ. चला आता हा लास्ट गेम, ह्याच्यामध्ये डिसाईड करायचं कोण जिंकलं ते. हा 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 पैसा पैसा पैसा.
चलो स्टॉप, खेळा.
ए थांबा, आता ज्याच्याकडे ज्याचे ज्याचे कवडे आहेत त्या मोजा.
हा मोजा.
त्याच्याकडे जास्त कवडे असतील.
पन्नास पन्नास साठ किती झाले?
मम्मी जिंकली, मग बाबा.
दोनशे दहा झाले माझ्याकडे, दोनशे दहा.
दोनशे दहा तुमचे.
पन्नास.
पन्नास पन्नास फक्त पन्नास. बाबांच्या साठ.
चला, झालं एकदा एक खेळलो.
मैं अमीर बन गई. चला तर चालू आहे आमची श्रीखंड पार्टी आणि अशा गोड गोड नोटवर आता आम्ही घेतोय बाय बाय. आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. कसा वाटला व्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट करत नाही, तुम्ही जिथपर्यंत कमेंट करणार नाही तिथपर्यंत आम्हाला कळणार नाही की आमचे ब्लॉग तुम्हाला कसे वाटत आहेत. त्यामुळे प्लीज कमेंट करा, आवडला तर लाईक करा आणि
<laughs> सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
बाय.
हां, काय करायचं?
हाय हाय चला हे चला.